कोणत्याही क्षणी, कोणत्याही मोमेंटला या स्टेजवरती होणार आहे मराठी मनोरंजन विश्वातल्या बिग बॉसची पॉवर पॅक्ड एंट्री. मराठी टेलिव्हिजन विश्वातला सर्वात हॅपनिंग शो, प्रेक्षकांची उत्सुकता अगदी ताणून धरणारा शो, स्पर्धकांना एक वेगळी आणि नवी ओळख देणारा शो आणि स्पर्धकांचं आयुष्य ऑलमोस्ट 360 डिग्रीमध्ये बदलून टाकणारा शो. तर अशा शोच्या, अर्थात बिग बॉस मराठीच्या या इलेक्ट्रिफाईंग इव्हेंटमध्ये मी ज्ञानदा कदम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आजच्या इव्हेंटला तुम्ही सगळ्यांनी दिलेला प्रतिसाद हा जस्ट अमेझिंग आहे. त्यामुळे कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच thank you so much each one of you, every one of you. तर एक नवा अंदाज आणि नव्या फॉर्मॅटसह बिग बॉस मराठी सज्ज आहे एंटरटेनमेंटच्या पॉवर डोससह. बिग बॉस मराठीचं नवं पर्व is all about surprises आणि त्यातलं पहिलं सरप्राईज आपल्या सगळ्यांना आधीच मिळालंय. Any guesses? Yes, exactly. आपल्या होस्टच्या रूपानं ते सरप्राईज सगळ्यांना आधीच मिळालंय. त्यामुळे एकीकडे चर्चा सुरू झालेली आहे ती बिग बॉसच्या नवीन होस्टची, तर दुसरीकडे अगदी नेक टू नेक कॉम्पिटिशन सुरू आहे बिग बॉसच्या घरातले गेस्ट बनण्याची. आणि अर्थातच ऑफकोर्स हा सीझन जरा जास्त स्पेशल आहे, हा सीझन जरा जास्त खास आहे, कारण तब्बल 2 वर्षांनंतर मराठी प्रेक्षकांना बिग बॉसच्या घरात डोकावून पाहता येणार आहे. आणि ते म्हणतात ना की सब्र का फल मीठा होता है, तर असंच काहीसं गोड फळ सगळ्या प्रेक्षकांना मिळणार आहे, कारण बिग बॉस मराठीचा यावेळचा अंदाज अगदीच हटके असणार आहे.